म्हणते माझे माझे घर, म्हणते माझे माझे घर,
तो म्हणे फजिती खोरा म्हणती माझे माझे घर. तुकोबाराय सांगतात हो, सगळी फजिती आहे म्हणले. काय काय नाही, फक्त म्हणायचं माझं घर, माझा बंगला, माझी गाडी, काय काय नाही, सगळं जागेवर ठेवायचं आहे.
उंच उंच माड्या आणि हवेल्या जाग्यावरी राहणारे नरदेह मातीला जाणार, नरदेह मातीला जाणार, नरदेह मातीला जाणार, नरदेह मातीला जाणार.
हो, कारण नरदेह मातीत जाणार, लक्षात ठेवा, काही काही राहणार नाही. पण लक्षात ठेवा, जो गेलाय आणि जरी आई वडिलांची सेवा केली, लक्षात ठेवा.
तुका म्हणे माय बापे त्याची देवाची रूपे, त्याची देवाची रूपे, त्याची देवाची रूपे. तुका म्हणे माय बाप त्याची देवाची रूपे, तुका म्हणे माय बाप त्याची देवाची रूपे, त्याची देवाची रूपे, त्याची देवाची रूपे.
कोण म्हणतंय पित्र आशीर्वाद देत नाहीत? कोण म्हणतंय पित्र शास्त्रात पुरावा आहे, पुरावा बोलत लक्ष बोलत नाही. हो, पित्र आशीर्वाद देतातच, पुरावा घ्या. हो, तुका म्हणे पित्र आशीर्वाद देते,
तुका म्हणे पित्र आशीर्वाद
तुका म्हणे पित्र आशिर्वाद देते.
तुका म्हणे पित्र आशिर्वाद देते.
वल्ल्याला विचारती त्याच कोळे.
वल्या घरी बांधते त्याच कोळे. वल्या घरी बांधते त्याच कोळे.
हो. रानोबा होते, रानोबा वय झालं महाराज. आणि वय झाल्यानंतर त्यांचा मुलगा चोकोबर आहे. चोकोबर आहे ना, वल्लाला घेतलेला आहे. एक बोरीचं झाड आहे, बोरीच्या खाली एक दगड आहे आणि धोतर सगळं खराब झालेलं आहे. धोतर सोडावं का ती धुवून काढावं का पाणी टाकावं, वय झालेलं वल्लाला एका हातात धरावं, हा प्रश्न निर्माण झाला. चोखोबरायांची पत्नी सोयराबाई आली. मालक, मी मदत करते. कारण का शास्त्र असं सांगतो, स्त्रीने लक्षात ठेवा, मुलाची कंबर देवताना लाजू नये, सासू सासऱ्याची कंबर देवताना किंवा वडिलाची कंबर देताना आपला बाप म्हणून देवावं. कारण का विश्वाचा मालक, ब्रह्मांचा मालक तुम्हाला इथे येऊन दर्शन देतो. तुम्ही हजार सप्ते केलं तर पुण्य लागतं महाराज. हो, तुम्ही हजार वाऱ्या केलं तर पुण्य इथं मिळतं तुम्हाला. कुठं? वल्लाचा किंवा आपल्या सासऱ्याचं जर तुम्ही कंबर दिवली शुद्ध अंतकरणाने, विश्वाचा मालक तुमच्या चपला संग पाय धरून पाय पाडतो, लक्षात ठेवा. आणि त्या टायमाला सोयराबाईनं काय केलं, धोतर काढून टाकून दिलं. कंबर काय केलं, कंबर दिवली. कशी दिवल्यानंतर स्वतःच्या पदरानं कंबर पुसून काढली. आणि पुसून काढल्यानंतर, कारण का दुसरं धोतर मला ओल्लं होईल माझ्या सासऱ्याचं, म्हणून स्वतःच्या पदराने पुसून काढलं महाराज. आणि सासऱ्याला नेऊन बाजूवर बसवलं. दिवस कलाचा अंतकाळ होणार आहे आणि टायमिंग सकाळचा 10 आहे बरं का, लक्षात ठेवा. आणि त्यावेळेस चोकोबरायना हक मारे, चोकोबा बाबा बाबा आलो आलो बस. आणि म्हणली, माझी पत्नी वारून गेली, माझी आई वारली, माझी मुलगी फार दूर आहे, परंतु माझी कंबर धुत असताना बांगड्या कुणाच्या वाजल्या? चोकोबरायांच्या डोळ्यातून पाणी आलं महाराज, डोळ्यातून पाणी आलं.
बाबा, तुमची कंबर तुमच्या सुनबाईनं देवली. ए माय, काय अधिकार बघा ना. सासरा माय म्हणायचा कोणाला? सोयरा व्हायला म्हणायचा माय, ये ये बस बाजूवर. कारण का पहिलं मर्यादेत लोक होते महाराज. वडील माणसाच्या पुढे जवळ बसत नव्हते का, त्याच्या आसनावर बसत नव्हते. लक्षात ठेवा तुमच्या काळातले माणसं. आणि बस माय बस. तो कंबर होताना लक्षात ठेवा, आईनं लक्षात ठेवा, जर मुलानं दुधाचा काला जर चिवरला तर आई पण खात नाही. लक्षात ठेवा. खाते आई? खात नाही आई, टाकून देते. माय, माझी कंबर होताना तुला कळस नाही वाटली, मळमळ नाही वाटलं, तुला वास नाही आला? काय उत्तर दिलं गोड महाराज? बाबा, माझे वडील गेले, माझ्या वडिलांची कंबर मला देवता आली नाही, म्हणून मी तुमची कंबर देवली. मी बाप म्हणून तुमची मी कंबर देवली. त्या टायमाला रानोबा महाराजांनी हात वर केला, भगवान, ए भगवान, ज्या सुरानं माझी कंबर धरी ठेवली आहे, 27 दिवस तुला साडी नेसावी लागल. कोणाची? 27 दिवस तुला साडी नेसावी लागेल. कोण सांगितलं? रानोबा महाराजांनी सांगितलं. रानोबा महाराज कोण होते? चोखोबरायांचे वडील होते. ज्यावेळी ईश्वराचा मालक माझ्या स्वतःच्या पदर काढला, माझी कंबर बुजली, तुला सुद्धा 27 दिवस साडी नेसावी लागल. हा, आणि त्या टायमाला चोखोबरायाच्या पत्नीचं बाळात्मन करण्यासाठी चोखोबाची बाईना सारंग
चोखोबाची बहिणा सारंग चोखोबाची बहिणा
27 दिवस भगवंताला साडी घालून काम करावं लागलं. एवढंच नव, नित्य स्त्रीचे बाळात पण सय करे जनार्दन, सय करे जनार्दन, सय करे जनार्दन.
बाळपण
सय करे जनार्दन, सय करे जनार्दन. ओ आणि रानवानी सांगितलं, लक्षात ठेवा, बाळातपण केलं भगवंताने. बाळातपण कशामुळं? तुका म्हणे पित्र आशीर्वाद देती, कल्याण विचारती तया कुळा. कारण का पित्र आशीर्वाद देतात, लक्षात ठेवा. आणि म्हणून पित्रा लक्षात कधी दोष देऊ नका, सांगायचं लक्षात. आणि त्या टायमाला कानोबाने सांगितले, भगवान माझ्या सुनाला माझी कंबर दिले दिले, तिला असा मुलगा दे, असा मुलगा दे, जन्मताच कर्म मेळा म्हणे विठ्ठल विठ्ठल, म्हणे विठ्ठल विठ्ठल, म्हणे विठ्ठल विठ्ठल.
जन्मताच मुलगा मेला म्हणे विठ्ठल विठ्ठल, म्हणे विठ्ठल विठ्ठल, म्हणे विठ्ठल विठ्ठल.
जन्मताच विठ्ठल म्हणायचं, लक्षात ठेवा. दृष्टांत संपला, सिद्धांत महत्वाचा आहे. ज्या त्या श्रुतीने भगवंताला विचारलं, ए भगवान, नीच जातीमध्ये जन्म झाल्या तो कोण कर्म मेळा, खाल्ल्या जातीमध्ये जन्म दिला त्याला मांडीवर का घेतलं?
त्या टायमाला भगवंताने उत्तर दिलं, अरे त्यांनी त्याच्या सासेची कंबर दिवली म्हणून मी त्याच्या मला मांडीवर घेतलं. ही ताकद लक्षात. तुका म्हणे पित्र आशीर्वाद देती कल्याण विचिती तया कुळा. कल्याण करता लक्षात ठेवा पित्र, हे सांगून ठेवतो. नरसिंग मेहता होते, एवढं दृष्टांत देऊ आणि फुलं नाव.